नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. E V M मशीन बंद करून बॅलेट पेपरवर संपूर्ण निवडणुका घ्या, पुरोगामी विचार मंचाचे धुळे जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन. जनतेला हानिकारक व संविधानाची पायमल्ली करणारा अन्यायकारक जनसुरक्षा कायदा तात्काळ रद्द करण्यात यावा. देशात पारदर्शक पद्धतीने निवडणुका होण्यासाठी व मतचोरी थांबविण्यासाठी E V M machine देखील बंद करून बॅलेट पेपरवर संपूर्ण निवडणुका घेण्यात यावा. त्याचप्रमाणे भारतावर अन्यायकारक दंडाचे स्वरूपात पन्नास टक्के कर आकारणाऱ्या अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा जाहीर निषेध करीत आज धुळे जिल्हा पुरोगामी विचार मंचाच्या वतीने धुळे जिल्हा अधिकाऱ्यांमार्फत देशाचे प्रधानमंत्रीसह राज्याचे मुख्यमंत्र्यांना वरील मागण्याचे निवेदन सादर करण्यात आले. दरम्यान यावेळी पुरोगामी विचार मंचाचे Harishchandra Londhe, Hemant Madane, comrade L R Rao, comrade Popatrao Chaudhari, प्राध्यापक Baba Hatekar, advocate Vishal Salve, Gopi Landge, S U Tayde यांच्यासह पुरोगामी चळवळीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने निवेदन देण्यासाठी उपस्थित होते. त्याचप्रमाणे जनसुरक्षा कायद्याच्या निषेधार्थ जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पदाधिकाऱ्यांनी निदर्शनही केले.
आज दोन निवेदन देण्यासाठी आ- उपस्थित आहोत. एक निवेदन आमचं माननीय देशाचे महामहिम पंतप्रधान व मुख्यमंत्री महाराष्ट्राचे फडणवीस साहेबांना आहे. त्यासाठी आमचे त्यामध्ये प्रमुख करून विषय आवर्जून केलेले आहेत की जो जनतेला हानिकारक असा जो जनसुरक्षा कायद्याच्या नावाने जो अर्बन नक्षली ठरवलं जाणार आहे, शासनाच्या विरोधात जोही व्यक्ती आवाज उठेल, आंदोलन, निवेदन वगैरे करेल, त्यांना जनसुरक्षा हा एक असा नाव देऊन त्यांच्यामध्ये आरोपींना नव्वद दिवसापर्यंत नॉन बेलेबल अटक केली जाणार आहे. त्याच्यात कुठल्याही स्वरूपाचं जामीनची तरतूद नाही आहे. म्हणजे हा कायदा सर्वसामान्यांना सुरक्षा देणारा नसून सर्वसामान्य जनतेने सरकारविरुद्ध आवाज जे ज्या संघटना सामाजिक, राजकीय इतर जो बी उठवणार त्यांना जेलीत टाकणारा हा कायदा आहे. तर हा कायदा संविधानाच्या विरोधात असला, अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या विरोधात असून हा कायदा रद्द करावा यासाठी आमचं निवेदन असून, दुसरा देशामध्ये आता सध्या जे गाजलेले जगामध्ये मतचोरी म्हणजे भारत हा ई व्ही एमच्या माध्यमातून निवडणुका जिंकतो असं जगामध्ये आमची भारताची बदनामी झालेली आहे. त्यामुळे राजकीय पक्षांनी सुद्धा तोच अजेंडा उचललेला आहे. तर देशामध्ये आणि जगामध्ये आमची प्रामाणिकता सिद्ध व्हावी म्हणून आम्ही बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्यात यावा.